नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्त्वाची बातमी उद्धव ठाकरे यांच्याविषयी. उद्धव ठाकरे यांचे राजकारण आता कशा प्रकारे राजकारण होत आहे ते आपण बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे यांनी काही गोष्टी अशा केल्या आहेत की एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. नेमकं झालं काय, आपण ते सविस्तर बघूया. बातमी बघूया. उद्धव ठाकरे यांच्या विधानसभा निवडणूक निकालानंतर ज्या काही त्यांनी अशा काही घटना केल्या, देवेंद्र फडणवीस यांना ते अगोदर भेटले आणि एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी केली. जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते आणि रुसले होते, त्याचवेळी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी संबंध सुधारायला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी थेट भेट घेऊन देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन सुद्धा केलं आणि भाजपा दिल्ली आणि भाजपा महाराष्ट्र एकनाथ शिंदे यांच्यावर रुसलेली असताना त्यानंतर सुद्धा त्यांनी ठाकरे यांनी मुंबईतील काही कामानिमित्त देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या बाबत देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला, त्यावेळेस ते म्हणाले की उद्धव ठाकरे काही माझे शत्रू नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी भाजपला सॉफ्ट टार्गेट देत एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा पत्रकार चर्चा करत आहे. त्यामध्ये त्यांनी त्यांचे महाविकास आघाडीतील पक्ष म्हणजे शरद पवार आणि काँग्रेस यांच्यावर सुद्धा त्यांनी कुरघोडी केली. शरद पवार यांचा पक्ष अजित पवार यांच्या सोबत जाणार अशी चर्चा असतानाच, तसेच काँग्रेसचे काही नेते फुटणार असे असताना उद्धव ठाकरे यांनी वारंवार देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तसेच संजय राऊत यांच्याद्वारे सामनामध्ये संपादकीयमध्ये देवेंद्र फडणवीस यांचं गडचिरोली मुद्द्यावरून सुद्धा कौतुक केलं. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना सर्व पक्षीय सर्व पर्याय उपलब्ध आहेत असंच त्यांनी दाखवलं आणि काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही महाविकास आघाडी पुरतेच मर्यादित आहात, आम्ही जुने मित्र आहोत आणि आम्ही केव्हाही एकत्र येऊ शकतो, असा जणू काही संदेशच त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन एका दगडात दोन पक्षी मारले. एकनाथ शिंदे यांचं सुद्धा राजकारण आणि त्यांना कंट्रोलमध्ये भाजपला सुद्धा ठेवायचं आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांना सुद्धा शिंदे यांचं राजकीय बदला घ्यायचा आहे आणि आपल्यासोबतचे जे दोन पक्ष आहेत त्यांना सुद्धा नियंत्रित ठेवायचं आहे. त्यामुळे त्यांनी काल सुद्धा काही सोबळा राऊत, सोबळा राऊत असं लढणार असं जाहीर केल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादीपासून आपण कधीही अलिप्त होऊ शकतो असं त्यांनी मेसेज दिल्याने भाजपा सुद्धा आता एकनाथ शिंदे यांची गरज न लागता उद्धव ठाकरे यांची गरज लागू शकते असं दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठाकरे यांनी जे राजकारण निवडणूक निकालानंतर केलेलं आहे त्यानुसार ठाकरे सुद्धा शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.